नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी ह्या मालिकेच्या येणाऱ्या अठरा सप्टेंबरच्या नवीन भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की आता इकडे ही सावी इकडे या रत्नपारख्यांच्या घरी आलेली असते. आता सावी काही अजून शुद्धीवर आलेली नसते. राघव आणि सिंधू सावीची खूप काळजी घेत असतात. या सिंधूला सावीची खूप काळजी वाटत असते. माझी सावी कधी शुद्धीवर येईल, कारण इतक्या दिवसांपासून ही सिंधू सावी जवळ नसल्यामुळे सावीचे प्रेम आणि सिंधूचे एकमेकींना प्रेम मिळालेले नसते. त्यामुळे आता ही सावी माझी कधी शुद्धीवर येते आणि कधी नाही याची ही सिंधू खूप आतुरतेने वाट बघत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सिंधूने चांगलाच दुर्गा अवतार धारण करून या रत्नपारखी कुटुंबाला चांगलाच धडा शिकवलेला असतो. मधूची सुद्धा चांगलीच बोलती बंद केलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सावी जेव्हा आपल्या रूममध्ये असते त्यावेळी सिंधू ही सावीजवळ येते आणि सावीला बोलते की अगं सावी बाळा, उठ आणि डोळे उघड, तुझी आई तुझ्याजवळ आलेली आहे, एकदा फक्त डोळे उघडून तू माझ्याकडे डोळे भरून बघ असे सिंधू ही सावीला बोलत असते. तरीसुद्धा सावी काही शुद्धीवर आलेलीच नसते. ही सिंधू या सावीकडेच अगदी एकटक बघत राहते. सावी, तू माझ्यावर रागावली आहेस का? अगं तुझी आई आज तुझ्यासमोर आली आहे, इथून पुढे तुला माझ्याजवळून कुणी कुठेही घेऊन जाणार नाहीये. आता ही आईच तुझ्याजवळ नेहमी असणार आहे, प्लीज डोळे उघड बाळा असे पण सिंधू या सावीसमोर खूप रिक्वेस्ट करू लागते. आता ह्या सिंधूच्या हातामध्ये एक टेडी पण असतो. तेवढ्यामध्ये आता ही मधू या सावीच्या आणि सिंधूच्या रूममध्ये टाळ्या वाजवत येते आणि लगेच ही मधू या सिंधूला बोलते की मला सांग, असं जर झालं की तुझ्या सावीने अजूनपर्यंत आणि इथून पुढेही कधी जर डोळे उघडले नाही तर काय करशील ग तू? असेही जेव्हा मधू या सिंधूला बोलते त्यावेळेस आता ही सिंधू या मधूवर चिडते आणि लगेच या सिंधूच्या हातामध्ये जो टेडी असतो टेडी ही सिंधू आपल्या हातात घेते आणि ह्या मधूच्या अंगावर धावून जाते आणि बोलते की कुणाचे डोळे कधीही आणि कुठेही बंद होतील हे सांगता येत नाही, त्यामुळे तू मला ती अक्कल शिकू नको की तुझ्या सावीने डोळे उघडले नाही तर बघ मग तुझी पण काय अवस्था करून ठेवते तू बघतच राहा इथून पुढे असे पण ही सिंधू या मधूला चांगलंच धमकावते. आता सिंधूने चांगलाच दुर्गा अवतार धारण केलेला असतो, त्यामुळे मधू ही सिंधूचा असा दुर्गा अवतार धारण केलेला बघून खूप घाबरून गेलेली असते. तुला इथून पुढे सांगते की तू जर माझ्या सावीवर इथून पुढे वाईट नजर जरी ठेवली ना तरी मी तुझे डोळे फाडल्याशिवाय राहणार नाही. झालं ते खूप झालं, इतक्या दिवस तुझं खूप काही सहन केलं, परंतु आता मी इथून पुढे माझ्या सावी बाबतीमध्ये तू कुठलेही पाऊल उचलले तर मी तुझा जीव घेतल्याशिवाय शांत बसणार नाहीये असे पण सिंधू या मधूला चांगलंच धमकावते. मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये आपल्याला नक्कीच कळणार आहे की आता ही सिंधू या मधूवर कशी चिडते ते आणि सिंधू ही मधूची चांगली कशी फजिती करते ते. तर आता अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.